नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 26 डिसेंबर 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे 1550 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4581 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4266 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 4097 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4380 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे 14,557 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4284 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे 1630 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे 1000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4181 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3975 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे 1132 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4208 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4106 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे 10,209 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4141 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4020 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, अवकाली आहे 174 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4195 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4045 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाली आहे 325 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4150 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 4100 4200 सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि बीजवाई सोयाबीन असेल तर 5000 रुपये प्रति क्विंटल बीजवाई सोयाबीनला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे.